दुःखद निधन झालेलं आहे त्या संदर्भामध्ये पहिला जो विषय आहे आपल्यासाठी पंचनामा करून त्याचं पोस्टमॉर्टम करून जे आवश्यक ती शासकीय प्रोसेस पार पाडून प्रक्रिया पार पाडून त्यांना जी आवश्यक ती शासन नियमानुसार मदत देणं ही पहिली आपली प्रायोरिटी आहे ते आपण ते करत आहोत आता त्यानंतर दुसरा जो विषय आहे इथल्या ज्या आडीपूल विषयी ज्या तक्रारी आहेत त्याच्या अनुषंगाने प्रस्ताव पाठवायच्या संदर्भामध्ये त्यांचे जे वरिष्ठ आहेत गौके साहेब यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आपण हा प्रस्ताव उद्याच तयार करून उद्याच पाठवायचं उद्या जरी सुट्टी असली तर उद्या पाठवायची आहे तिसरा विषय आहे की लोकांकडून पिंजरे बसवायचे आहेत त्या संदर्भात पिंजरे बसवायचे आहेत आपल्याला ते आपण नागपूरवरन परमिशन घेऊन आजच आपण पिंजरे लावत आहोत आणि ते बिबट्या लवकरात लवकर कसा जेरबंद होईल त्यासाठी आपण आवश्यक ती उपाययोजना आजच करत आहोत आज संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यामध्ये राजवीर हनुमंत पाटील नावाचं एक अत्यंत चिमुकलं निरागस अशा पद्धतीचा मुलगा आमचा हा दुर्दैवानं आम्हाला गमावायला लागला आणि त्याच्यामुळं प्रचंड मोठ्या पद्धतीचा जनरोष जो होता जो का का तो जनरोष या निमित्तानं आपल्या असणाऱ्या ग्रामीण रुग्णालयाच्या समोर लोकांनी दाखवला त्याचं कारण असं आहे की वन खात्याच्या मार्फत सातत्यानं बाबतीत असणारी जी काही भूमिका आहे त्या भूमिकेच्या बाबतीतला तो रोष होता समाजामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं भावना होती की उपोळ्यामध्ये जो प्रकार घडला खेडमध्ये बिबट्या दिसला होता त्यानंतर बिहूरमध्ये सुद्धा दोन वेळा दो बिबट्या दिसला होता एक ठिकाणी तर उकोळ्यामध्ये एका मुलीला लहान तिच्या भावानं वाचवलं नाहीतर ती सुद्धा बिब बिबट्याला बक्षस्थानी पडली असती आणि म्हणून या निमित्तानं सर्व नागरिक इथं जमले होते आज या नागरिकांचा रोष बघितल्यानंतर जिल्ह्याचे असणारे वन खात्याचे अधिकारी आपले एस डी ओ आणि असणारे सर्व प्रशासकीय अधिकारी इथं आले आम्ही सगळ्यांनी या निमित्तानं त्यांच्यासमोर आपल्या लोकांची असणारी जी जनभावना आहे ती जनभावना त्यांच्यासमोर मांडली आणि ती मांडल्यानंतर असा सर्व निर्णय झालेला आहे की इथले जे असणारे आर एफ ओ जे आहेत त्यांच्या संदर्भातली सस्पेन्शनचा अहवाल तात्काळ सरकारकडं पाठवायचा आणि त्याचबरोबर अहवाल मंजूर झाल्यानंतर त्यांच्या बदलीचा प्रस्तावसुद्धा मान्य करण्याच्यासाठी सरकार पटलावरती पाठपुरावा हो करायचा या संदर्भातला निर्णय आपण सोमवारी सरकारकडं अवगत करणार आहोत तसेच आपल्या असलेल्या सर्व सहकार्याने इथं सहकार्य केल्यामुळं आता पंचनामा आणखीन त्याचबरोबर पोस्टमॉर्टमची प्रक्रिया आता सुरू होईल ती झाल्यानंतर पाच ते सात दिवसात जसं आपण सर्जन व खबाल्याच्या केसमध्ये सात दिवसात आपण बिबट्याच्या हल्ल्यानंतर त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाची धनराशी मिळवून दिली होती त्याच पद्धतीनं सात दिवसात आपण ती धनराशी हनुमंत पाटील व त्यांच्या कुटुंबियांना मिळवून देण्यामध्ये दे कुठेही कसूर सोडणार नाही याची मी जाहीर ग्वाही देतो झालेली घटना ही अत्यंत दुःखद आहे हे मिळालेली जी धनराशी सोडून मी आवाहन करतो माझ्या असणाऱ्या सर्व स्वकीयांना माझ्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना की आपण सगळ्या मंडळींनी मिळून आणि काही धनकोष गोळा करून आपल्या ह्या कुटुंबाला देता आला तर त्याच्या संदर्भातला सुद्धा प्रयत्न करूया आणि ह्या पुढं या, या संदर्भात वन खात्यानं असं आश्वासन दिलेलं आहे की त्यांनी नागपूरच्या असणाऱ्या वन खात्याच्या केंद्राकडनं ट्रॅप लावणे आणि ट्रॅप लावून असे नरभक्षक बिबटे जे आहेत त्यांना पकडणे या संदर्भातली परवानगी त्यांनी घेतलेली आहे हा नरभक्षक बिबट्या पकडून तो त्याच्या हितनं निश्चितपणे हलवण्याच्या संदर्भातली युद्धपातळीवरती हो व्यवस्था केली जाईल एवढी मी या निमित्तानं ग्वाही देतो